तर अशी वांगे बटाट्याची भाजी की नाही तुम्हाला लग्नाच्या पंक्तीत हमखास बघायला मिळते आणि चवीला की नाही इतकी भन्नाट लागती. मग या की खायला. आणि कसं बनवायचं चला की बघूया. तर सगळ्यात आधी बाजारात अशी हिरवीगार काटेरी वांगी आणा, चवीला की नाही लय भारी लागती. आता पाण्यात की नाही मीठ घाला, वांगा आणि बटाटं असं आडवं तिडवं कापायचं आणि त्या मिठाच्या पाण्यात घालायचं. त्याच्याने काय होतं, वांगा आणि बटाटं काळं पडत नाही. आता टप्प्याटप्प्यानं शेंगदाणे आधी भाजा, नंतर तीळ भाजा, थोडंसं तेल घालून कांदा परतून घ्यायचं, त्याच्यानंतर खोबरं, आलं लसूण ते सुद्धा परतून घ्यायचं आणि असं बघा बारीक फाईन वाटण तयार करायचं. आता फोडणीसाठी की नाही तेलात कांदा परता, आता ह्याच्यातच लाल मिरची पावडर, कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा उलथंपालथं करायचं. मगाशी जे आपण वाटण तयार केलं होतं की नाही ते घाला आणि त्यालासुद्धा असं चांगलं तेल सुटं पण परतून घ्या. आता चटणी म्हणजे आपला कोल्हापुरी घाटी मसाला तो घालायचं आणि चांगलं बघा एकजीव करून घ्यायचं. आता स्वच्छ धुतलेलं वांग बटाटा घाला, चवीनुसार मीठ घालायचं आणि बादलीभर पाणी घालून की नाही सगळं बघा असं चांगलं मिक्स मिक्स करायचं आणि स्लो फ्लेमवरती भाजी चांगली शिजू द्यायची. शेवटी की नाही सगळीकडं असं प्रेमाने कोथिंबीर इसकटायची आणि ऊन ऊन भाकरी किंवा चपाती पुरी बरोबर द्यायचा दणका आणि लावायची हजेरी.